हे बघा, आपण या ठिकाणी पाहत आहोत शाखा नंबर अकराशे एकतीस श्रीगोंद्याचे सुप्रसिद्ध उपसरपंच चहा, गुळाचा चहा. आपल्या भागामध्ये हा गुळाचा चहा आता नवीनच आलेला आहे. आम्ही आता थोड्या वेळापूर्वी इथं गुळाचा चहा घेतलेला आहे. तर अ, आपण हे बघा, हे मालक आहे दुकानाचे.
नमस्कार.
अ, दादा, तुमची ओळख सांगा.
मी आविष्कार कसबे, पारगाव शिंगव्याचा आहे. आपलं उपसरपंच चहा गव्हर्नमेंट कॉलेज अवसरी समोर आहे.
हां, अ, कधी चालू केले तुम्ही?
आता एक तर तीन महिने झाले.
अ, कसं काय म्हणजे अ, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. आपला चहा आयुर्वेद आरोग्यदायी आहे.
हां.
गुळाचा चहा आहे, स्पेशल चहा आहे.
हां.
एकदा पिऊन बघा, अवश्य भेट द्या.
अ, ही तुमची कितवी शाखा आहे?
शाखा अकराशे एकतीसावी आपली शाखा आहे.
अ, नाही नाही, लोकांच्या प्रतिक्रिया काय आलेल्या आहे तिथे?
लोकांच्या प्रतिक्रिया छान आहेत.
नाही नाही, लोकांना चहा आवडलाय का?
हो हो, लय आवडलं चहा लोकांना.
आता तुमची शा
लय लांबून लांबून माझ्याकडे चहा प्यायला येतात.
असं ना?
हो.
म्हणजे आता हे बघा, हे मालक आहेत शिंगव्याचे. आडनाव काय म्हटले तुमचं?
कसबे.
कसबे. आणि कसबे यांचे शेजारी हे बघा आपले अं, पिंपळगावचे अं, प्रगतशील शेतकरी दत्तात्रय गोविंद बांगर हे आहेत आणि ह्या बाजूने बाळासाहेब बागुजी बांगर हे आहेत. तर ह्या दोघांनी बी आता चहा घेतलेला आहे. आपण अं, दत्तू दादा यांना विचारू. दादा, तुम्ही आता चहा घेतला ना?
घेतलाय.
मग चहाची क्वालिटी कशी काय वाटली?
एक नंबर वाटत.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या ठिकाणी चहा पिलेले आहेत.
गुळाच्या चहाची चव अशी कुठंच नाही आली आत्तापर्यंत.
नाही नाही, मला सांगा, आपल्या पिंपळगावला चहा आहे, मंचरला चहा आहे किंवा आपण कुठे गेल्यानंतर चहा पितो.
मस्त मस्त ठिकाणी चहा पिला, पण अशी चवच नाही आली अजून.
असं एवढा छान चहा आहे?
एवढं छान चहा.
अं, पुण्याला, मुंबईला वगैरे?
कुठंच नाही, अशी चवच नाही आली गुळाच्या चहाची.
एक नंबर चहा आहे.
अं, दादा, तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर चहा आहे.
एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी.
नाही नाही, परवा आपण तुमच्या घरी चहा पिलो, त्या चहापेक्षा हा सुपर आहे का?
हा, मग काय फरक आहे.
हे बघा, आपण दादांना विचार. दादा, हे तुम्ही मटेरियल वगैरे कुठून आणता?
मटेरियल आम्हाला सगळं फ्रांचायसी देते उपसरपंच चहाची.
मग तुमच्या चहाचं नावच उपसरपंच चहा का श्रीगोंद्याचा उपसरपंच चहा असं?
हो, उपसरपंच श्रीगोंद्याचा स्पेशल उपसरपंच चहा.
असं ना?
हो.
म्हणजे तुम्ही इथं तुमच्या पदरचं काही घेत नाही?
काय नाही, मटेरियल आण आम्ही पैसे देऊन घेतो ना मटेरियल त्यांचे फ्रांचायसी.
नाही नाही, हा म्हणजे त्यांच्या मटेरियल घ्या, पण बाकीचं म्हणजे अं, ते फ्रँचायसी जे मटेरियल देईन त्याच मटेरियलचा चहा बनवायचा.
हो, त्याच मटेरियलचा बनवायचं. क्वालिटी लागली पाहिजे ना आमचा चहा.
हा हा.
बाहेरचं मटेरियल वापरलं तर क्वालिटी क्वालिटी चहा लागत नाही आमचा.
बरं, तुम्ही मग ह्या परिसरातल्या लो- लोकांना काय आव्हान कराल?
एकदा व्हिजिट करा, अवश्य भेट द्या.
एकदा येऊन तुम्ही चहा पिऊन जा.
एकदा येऊन चहा पिऊन जा.
कस काय चहा आहे?
हो.
छान छान छान. हे बघा, हे श्री श्रीगोंद्याचे सुप्रसिद्ध उपसरपंच चहा, याची क्वालिटी एकदम छान आहे. तर आंबेगाव तालुक्यातील अ, लोकांनी एक वेळेस हा चहा अवश्य पिऊन पाहावा. बघा, ते नाव दिसतं आपल्याला. ही अकराशे एकतीस नंबरची शाखा आहे, उपसरपंच गुळाचा चहा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.